कॅनरात किती दुर्दैवी जी घटना झाली ती कशी झाली सर माझे नाव विठ्ठल गावकर या वडाचा पंच हा हा राती एकटा प्रकाश गावकर म्हणून कॅनरा पडून मेलेला आहात आणि हंगा डेली आम्ही सगळ्या गोव्हर्मेंटा सगळ्यांना सांगलेले आह <laughs> कॅनरा बुडवून सगळे वर्सां वर्सांत एक दहा पंधरा जण तरी मेले डेली आम्ही सांगत असा गरमेंटा अजून एक्शन काय घालणार आणि हा सगळी शाळेची वाट ही आम्ही कॅनरा वयल्यान जाता आणि सगळी बारीक भरगी शाळे वयता ਕਾਰਨ ਇੱਕ ਤੇ ਕੋਣਾ ਬੁਰਗਿਆ ਦੁਕਾਨ ਦਾ ਪੜੀ ਦਾ ਤੇ ਕੋਈ ਕਾਰਪਾ ਕੋਣਾ ਸਨਾ ਡੇਲੇ ਕਾ ਕੋਣ ਪੈਰੈਂਟਸ ਬੁਰਗਿਆ ਕਿਨ ਪਾਵਾ ਸਕਣਾ ਮੈਂ ਆ ਮੈਂ ਤਾਂ ਫਾਲਿਆ ਵੀ ਆਮੇ ਸਗਲੇ ਅੰਗਾ ਸਗਲੇ ਰਸਤੇ ਆਰੀਵਨ ਆਮ ਸਗ ਰਸਤੇ ਬਲੋਕ ਕਰਨ ਅੰਗਾ ਆਮ ਚਾਹੇ ਕਦੇ ਬੁਰਗਿਆ ਕਦੇ ਆੜੇ ਤਾਂ ਸਗਲੇ ਰਸਤਾ ਹਮ ਗੰਗ ਬ੍ਰੇਕਿੰਗ ਕਿਤੇ ਗੱਲ ਬਾਦਾ ਮਣ ਇਹ ਜਪੈ ਨਹੀਂ ਤੁਮ ਮਿਨਿਸਟਰ ਡਬਲਡੀ ਮਿਨਿਸਟਰ ਬਿਨ ਸੰਗਲੇ ਮਾਈ ਕਲਾ ਰੈਲਿੰਗ ਗੱਲ ਪਾ ਡਬਲਡੀ ਮਿਨਿਸਟਰ ਅੰਗਾ ਪੂਰੀ ਫਾਟੀ ਇਨੋਗ੍ਰੇਸ਼ਨ ਆਸ ਲੈ ਇੱਕ ਵਰਸ ਪਹਿਲੇ ਤਨ ਮਿਨਿਸਟਰ ਸੁਭਾਸ਼ ਰੋਗਾ ਤੱਕ ਆ ਵੀ ਸੰਗਲੇ ਆਮੇ ਜਿਹਨੇ ਤਾਂ ਇਹ ਜੇ ਆਲੇ ਹੋਏ ਤੱਕ ਸੰਗਲੇ ਨੂੰ ਕਰਨ ਦੀ ਮਣ अजून काय त्याने एक्शन काय घेतलं ना दोन वर्ष दोन वर्ष आहे दोन वर्षांनी काय एक्शन घेतला ना किती असं शाळेंक भुरगी वयता बारीक त्यांना सुद्धा धोका असा काय किती धोका असा किती आता आता बारके भुरगी एवढे नेत आणि एकमेका वयता वयतू वयता भुरगी एकमेका धुकळीता आणि एकांची धुकळी धुकळी एकांची कॅनला पडली जाल्यार आमकां ते मातशी हे सायडीच्यान दोनी सायडीच्यान एक एक हाफ हाफ किलोमिटराचे आमकां दोनी सायडीच्यान रेलींग लावन दिवचे असे आम्ही जे सुभाष शिरोडकर हा येटना त्यांना हाय प्रश्न मारला सुभाष शिरोडकर म्हणून ओके आपण करून दिवस म्हणून अजून काय दोन तीन वर्ष जाती खबर तीन वर्ष झाली तीन वर्ष जाते अजून काही हेचेन घेतलं ना हंगा वर्सां वर्ष कोण तर मरत ही एक्शन मातशी सांभाळून घेऊची रेलिंग नसले कारण दुर्घटना रेलिंग ना हा सध्या रेलिंग ना एक एक हाफ हाफ किलोमीटर दोन्ही साडीच्या लावून दिवस शाळेच्या भूग्यांकू लागून दिवचे आणि असे सेफ्टी म्हणून किया हा भगी हे साडी शाळे येतात माझी आमच्या या रोडानं भरगी ट्युशनाक येता दनपारची बारा वेळ वेळात कोण आवय बापू एखादी घराकडे नसता भरगी एकटी एकटी वता आवय आव बी सु लागना कामा गेले की भरग्याची नजर घराकडे उरता अशी म्हणून हा ते मागणी मागलेली ती अजून मागणी हा पूर्ण झालं ना रेलिंग घालपाची घर किती शाळा शाळा किती शंभर मिटर नीटर पन्नास मिटर मतदारसंघाच्या खोटाली आसा आणि खोटाली गावांत दुर्दैवी अंत जो आता प्रकाश गावकर हेजो फिफ्टी फाय वर्षांचा तुम्ही पळयता जो कोटाले जो सालावलेचो डॅम डेम आणि जो कोटालेच्यान जो मेन कॅनल जो गेला तो मेन सायडीन सैडीन नासले कारणान कारणात दोन्ही आमी पळयता दोन्ही सैडी गाव असा एक साडीच्या शाळा असा पन्नास मिटरचे किंवा दोनशे मिटरचे गाव असा अशी परिस्थितीक सुद्धा हांगा डब्ल्यू आर डी मिनिस्टर असले किंवा कन्सर्न ऑथॉरिटी असले हांगा कॅनला सायडीन साईडीन रॅलींग आनी आणि खातीर वारंवार म्हणटा अशें वर्सान एक फावटी कोण ना कोण या कॅनलाक पडून बुडून दुर्दैवी अंत जाता आनी आपल्या घरातल्या तरी फेमिली एक मेंबर मिसिंग हें आता अशा हितूंक सुद्धा आज सुद्धा काय डब्ल्यू आर डी जागी जायना हे पहिली सुद्धा मिनिस्टर जो आसलो सुभाष शिरो बोडकर हेनी लोकां प्रोमीस केले लोकांचा डिमांड एकच की दोन्ही साडीच्या रेलींग आणि ही सुरक्षा दिवस जाय पण आजपर्यंत ती जाल्ली ना एकदा गा, जा राती प्रकाश गावकर जो तो घर वेता असताना हा चुकून कॅनालात सैनिन ते पाय घसरला आणि कॅनालात पडला आणि राती ये शोधाशोध झाला ते कॅनलाक बुडलेला अवस्थेक दिसून येण कियाक लावून जाता हे हलगर्जीपणा जी आज डब्ल्यूर डीची हेजे खाती जाता कारण सर्व्हिस रोड जरी दोन्ही साडीन झाले जर दोन्ही साडी गाव असा तितलेच हा जबाबदारीचे शाळेच्या भुरग्याचे जी शाळा ती शाळेची भुरगीं डेली ह्या रस्त्यान वयतात या कॅनला सायडीच्यान वयता आनी कदाचीत एकमेकां जर पूश केले फोकडान जर दुखलेले जाल्यार भुरग्यांचो हांगा दुर्दैवी अन्न जावपाक शकता हे जातीतले बेगीन डब्ल्यू आर डी मिनिस्टर जो आसा तेणी तात्काळ हांगा ऑर्डर दिवपाक जाय आणि हांगा दोनी सायडीच्या रेलींग ही जाय सुरक्षा जाय आम्ही पळयतात की जेन्ना भुरगीं शाळेंत वयतात त्यांना आवय बापू वयता पण आवय आणि बापूय ही दोघां कामां गेल्या आणि काजूचं सिझन झाल्या कारणात त्यांना वरपात पावना आणि अशा परिस्थितीक जर हांगा चुकोन जर इन्सिडंट जो अपघात जाल्यार एका जबाबदार कोण असं किंवा आपले फॅमिली तरी भुरगीं ना जातले हे जावपाक जायना हेजी पयली काळजी घेवपाक जाय झाले नंतर आरे ते केले जाल्यार जातलें हें चिंतत जर जावपाक जवळपास शकताना हे जात तित बेगीन हंगाक आता तुम्ही पयत्यात सगळे लोक जे आसा यूथ जे असा आणि चड करून मोस्टली पळयतात चव्हाण जो आसा पी आय एस ओचा कुडचड्याचं आणि जो ताबो असा सांगे पोलीस स्टेशनचा ते आसा पंचनामा केला असा आणि हांगा एकच सगळ्यांचं एकच डिमांड लास्ट पर्यंत की हांगा दोन्ही साईडच्या जावपाक जाय अनेक गावकारांनी शिटकावणी दिल्ली आसा की फाल्या चड करून रस्ता आडयतलो कारण भुरग्यांची सुरक्षा ही मेन आसा भुरग्यांक हांगा ना समज झाले कारणां अपघात जावपाक शकता आणि हे पयलीं हांगा जवळ जवळ धा बारा लोक जे आसा या कॅनलाक बुडून मेल्ले आसा ही परत पुनरावृत्ती जवपना हेजेखा खरी दखल ही जावपाक दखल ही खात्यान घेवपाक जाय असो त्या लोकांचा डिमांड असा आणि चड करून मोस्टली फाल्यां हे रस्ता आडयतलो आणि लोकांचा डिमांड इतलो असा की दोन्ही सायडीच्या रॅली घालून गांवच्या लोकांक इस्कॉलाच्या भुरग्यांक शाळेच्या भुरग्यांक सुरक्षाही दिवपाक जाय